नमस्कार, आपण बघताय की हे दोन्ही आल्याचे प्लॉट वेगवेगळे आहे. तुम्ही बघू शकताय की तिथं जे आहे तर बघा बांध आहे, म्हणजे बांध नाही आहे पण एकमेकांच्या खेटून तिथं सबलाईन वेगळी आहे, हे बघा. आणि तुम्हाला दिसत असेल की ह्या प्लॉटमध्ये बघा, हा प्लॉट दिसतोय, ह्या प्लॉटमध्ये आणि इकडच्या ह्या प्लॉटमध्ये काय बदल आहे तुम्हीच बघा. की ह्या प्लॉटमध्ये बघा, हा प्लॉट जो आहे तर इथपर्यंत पूर्ण खालीपर्यंत लागवड झालेली आहे बघा. तर पूर्ण प्लॉट असाच आहे बघा शेवटपर्यंत. हा बांध ह्या बेडपासून पलीकडे जो प्लॉट आहे, ही जी लागलेली जे अद्रक आहे हे कंदकूज झालेली आहे, सडवा लागलेला आहे. तर हा प्लॉट वेगळा आहे आणि हा प्लॉट वेगळा आहे. तर तुम्ही बघू शकता ह्या प्लॉटमध्ये कुठेच तुम्हाला कंदकूज झालेली दिसणार नाही बघा अशा प्रकारे. तर ह्या प्लॉटचं नियोजन जे आहे तर रूट गार्डचं आहे आणि हा जो प्लॉट आहे हा आपण रेग्युलरसारखा जो आपण कीटनाशके बुरशीनाशके सोडतो तो हा प्लॉट आहे. सांगायचं एवढं शेतकरी मित्रांनो की रूट गार्ड हे औषध जे आहे जैविक असून, बायोचे जैविक असून याचे रिझल्ट अप्रतिम आहे. फक्त याला थोडा काय असतंय की सुरुवातीपासून किंवा एक दहा वीस टक्केपासून जर तुमची सुरुवात झाली लागणची सडव्याची, त्यावेळेस तुम्ही वापरलं तर तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळणार आहे. आता बघा, जर तुमचा प्लॉट असा झालेला आहे बघा, एवढा जर खराब झालेला असेल तर मग तू त्याला टाईम वेळ लागेल. आणि सध्याचं वातावरण जे आहे तर एकदम ढगाळ वातावरण येतं आहे किंवा एकदम ऊन पडतं आहे, ह्या वातावरणामध्ये लागण जास्त होते शेतकरी मित्रांनो. तर बघा वीस तीस पर्सेंट जर तुमचा प्लॉट लागलेला असेल तर कवर होऊ शकतो, पण जास्त जर झालं असेल तर त्याला वेळ लागणार आहे. त्याचं बेनिफिट तुम्हाला मिळणारच आहे या औषधाचं, पण त्याला वेळ लागणार आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांना म्हणणं आहे की बाबा आता मी सोडलं आहे तर चार दिवसात तुम्हाला तुमच्यावर रिझल्ट भेटेल का शंभर टक्के? तर भेटणारच आहे रिझल्ट. काय असतंय, कोणतंही <clears throat> औषध तुम्ही सोडलं तर त्याला आता केमिकल जरीसुद्धा सोडलं तर त्याला दोन तीन दिवस तर लागण्यास सो लागतातच आणि त्याचा रिझल्ट असतात फक्त आठ ते दहा दिवस. कोणतंही केमिकल बुरशीनाशक सोडा तुम्ही, पण रूट गार्ड हे जे तुम्ही जर सलग प्रति पंधरा दिवसाला एकदा ड्रिचिंग केली किंवा एक महिन्याला ड्रिचिंग करत चालले तर तुमच्या प्लॉटची क्वालिटी सुधारण बघा. <clears throat> आणि प्लॉटमध्ये जे आहे तर कंदकूज होणार नाही, फुटव्यांची संख्या पण वाढेल. म्हणजे बरेचसे फायदे तुम्हाला एकाच औषधामुळे होणार आहे. आणि याची बनवण्याची प्रक्रिया तशी मी मागं काही व्हिडिओ टाकलेले आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकताय. किंवा मग अजून तुम्हाला सविस्तर व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट करा. आणि आले प्लॉटची बघा क्वालिटी तुम्ही बघू शकताय. ह्या दोन्ही प्लॉटमध्ये बघा काय फरक दिसतोय बघा. हा किती पिवळे पण आलेला आहे, कर आता याच्यावरती स्पॉट पण झालेले आहेत. आणि इकडे बघा हा प्लॉट जो आहे याच्यामध्ये कुठंच तुम्हाला बघा एक पण स्पॉट दिसणार नाही कंदकुजीचा. तर अशा प्रकारे रिझल्ट आहे. जे शेतकरी इतर औषधं सोडून सोडून कंटाळले आहेत, त्यांचे त्यांना थोडाफार पण रिझल्ट भेटत नाही, त्यांनी एकदा अवश्य हे वापरून बघावं. आणि औषध स्वस्त आहे, काही जास्त महाग नाही आहे, वापरून बघण्यास काय हरकत नाही. ज्यावेळेस तुम्ही वापरसाल त्यावेळेस तुम्हाला रिझल्ट कळेल. शेतकरी मित्रांनो, काय असतंय, बरेच <clears throat> औषधं आहेत मार्केटमध्ये, पण कोणत्याने काय रिझल्ट होईल तुम्ही वापरलेले. आता बरेचसे उत्पादन तुम्ही वापरले रेग्युलरचे, कार्बेंडाझिम, मेनकोझेब असेल, कॉपर ऑक्सिक्लोराईड असेल, मेटलेक्झेल असेल. मेटलेक्झेलनं पण थांबते थोडीफार, पण <clears throat> ती एक आठ दहा दिवस ते बारा दिवस, त्याच्यानंतर परत तुम्हाला सोडावंच लागणार आहे. आणि तुमच्या परत परत पंधरा दिवसाला जर तुम्ही मेटलेक्झेल हे औषधं कीटनाशकं सोडत राहिले तर जमिनीचा पोत सुधारत नाही, उलटा खराब होतो. आता बायोरूट गार्ड जे हे औषध आहे हे इको फ्रेंडली आहे आणि तुमच्या जमिनीची उत्पादक क्षमता वाढवणार आहे. जेवढं तुम्ही वापरसाल तेवढं तुमच्या जमिनीची उत्पादन क्षमता वाढवणार आहे. त्यानंतर तुमचे जे हानिकारक बुरशी आहेत त्यांना कमी करण्यास मदत करत आहे, म्हणजे कमीच करत आहे. जेवढं तुम्ही वापरसाल तेवढं हानिकारक बुरशा कमी होणार आहे. आणि तुमच्या प्लॉटला जे अन्नद्रव्य भेटत नाही किंवा जे तुम्ही खत टाकताय ते अपटेक होत नाही, ते पिकाला पोचत नाही, ते सगळं काम हे एकच औषध करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण एकदा अवश्य वापरा आणि वापरून रिझल्ट घ्या. आणि तुम्हाला जर पाहिजे असेल औषध तर व्हॉट्सअप करा ह्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती, तुमचा ॲड्रेस पाठवा, तुम्हाला किती लिटर पाहिजे. एकरी हे तीन लिटर सोडावं लागणार आहे तुम्हाला. तीन लिटर म्हणजे कसं, तीन टप्प्यामध्ये सोडावं लागणार आहे. एक लिटर दोनशे लिटर पाण्यासाठी वापरायचं आहे. तुमच्या प्लॉटला किती पाणी लागणार आहे त्याच्यावर डिपेंड आहे.
एका टायमामध्ये तुम्ही जर चारशे लिटर पाणी लागत असेल तुम्हाला एका आळवणीसाठी, तर तुम्हाला दोन लिटर औषध घ्यावं लागेल पहिल्या आळवणीला. दुसऱ्या वेळेस दुसरी जी आळवणी आहे ती पंधरा दिवसाने आणि परत पंधरा दिवसाने, असे तीन वेळेस जर सोडले तर तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. कारण हा प्लॉट जो आहे त्याच्यावरतीच आहे. हे एकच औषध याला आपण पंधरा दिवसाला किंवा एका महिन्याला देत आहोत सुरुवातीपासून. तर तीन महिन्यामध्ये आपल्याला सरासरी एक चार आळवणे झालेले आहेत सुरुवातीपासून. तर बघू शकताय तुम्ही कशा प्रकारे हा प्लॉट आहे. थोडाफार याच्यामध्ये फवारणीचं नियोजन आप आम्ही कमी करतोय वरतून, कारण खर्च कमी व्हावा म्हणून. कारण आता काय थोडेफार हा हा जो स्पॉट आहे पानांवरती, हा तपकिरी ठिपके, हा जो करपा याची सुरुवात होते ह्या टायमामध्ये. हे जे वातावरण आहे सध्या सप्टेंबर महिन्याचं, याच्यामध्ये हे होणारच आहे. त्यामुळे आपल्याला एक फवारणी आपण घेतच आहोत. बाकी दुसरं याच्यामध्ये लागण झालेलं काहीच नाही आहे, बघू शकताय. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो, आणि इतर शेतकऱ्यांसोबत शेअर पण करा, जेणेकरून त्यांचाही जर काही प्रॉब्लेम असेल अद्रकीसाठी तर त्यां त्यांनाही फायदा होईल. धन्यवाद.